जिजाऊ रथयात्रा 18 मार्च शहाजीराजे यांच्या जयंतीपासून 1 मे महाराष्ट्र दिन अशी 45 दिवस वेरूळ ते लाल महाल प्रवास करणार आहे. या रथयात्रेचे स्वागत पंढरपूर येथे हरिनामाचा जयघोष करत, फुलांची उधळण करत छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आली आहे. रथयात्रेचा मुख्य हेतू आज जे काही समाजामध्ये संघर्ष निर्माण झाला आहे किंवा जाणीवपूर्वक निर्माण केला जात आहे तो प्रबोधनाच्या माध्यमातून कसा शमवता येईल, प्रामुख्याने आरक्षणाच्या माध्यमातून वेगवेगळ्या जातींमध्ये जो संघर्ष झालेला आहे त्याचेही प्रबोधन या निमित्ताने करणार आहे.
एकीचा विचार घेऊन जिजाऊ रथयात्रा या पंढरी नगरीमध्ये या ठिकाणी आलेली आहे. छत्रपती पासून निघाल्यानंतर प्रत्येक गावामध्ये या रथयात्रेचं स्वागत झाल्यामुळे आपल्याला नियोजित वेळेपेक्षा वेळ झालेला आहे.
ही रथयात्रा 18 मार्च शहाजीराजे जयंतीपासून 1 मे महाराष्ट्र दिन असे 45 दिवस वेरूळ ते लाल महल या दरम्यान प्रवास करणार आहे. या रथयात्रेचा मुख्य हेतू हा जी काही आज समाजामध्ये संघर्ष निर्माण झालेला आहे किंवा जाणीवपूर्वक निर्माण केला जात आहे तो प्रबोधनाच्या माध्यमातून कसा शमवता येईल हा मुख्य हेतू या रथयात्रेचा आहे. आरक्षणाच्या माध्यमातून वेगवेगळ्या जातींमध्ये जो काही संघर्ष झालेला आहे त्याचाही प्रबोधन या निमित्ताने आम्ही करणार आहोत. आजच्या युवा पिढीसमोरचे जे काही आव्हानं असतील, आज बदलत्या काळानुरूप खाजगीकरण असेल, जागतिकीकरण असेल, याच्यात उपलब्ध असणाऱ्या संध्या आणि समोरच्या येणाऱ्या काळामध्ये जे काही आव्हानं असतील त्याचंही प्रबोधन युवकांमध्ये जाऊन आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करणार आहोत. मग कौटुंबिक असेल, सामाजिक असेल किंवा आपलं वैयक्तिक जीवन असेल, याच्यामध्ये जे काही आज गोंधळ निर्माण झालेला आहे तो मिटवण्याचा एकमेव उपाय जो आहे तो आहे प्रबोधन आणि चांगला विचार लोकांमध्ये देणं, तोडणारा विचार आणि जोडणारा विचार. तर हा रथयात्रा हा जोडणारा विचार घेऊन जाणारी आहे, एवढंच मला सांगायचं.
कुठं कुठं रथयात्रा जाणार आहे, त्याची सांगता कुठं होणार आहे?
ही रथयात्रा 45 दिवस पूर्ण महाराष्ट्रभर प्रवास करणार आहे. साधारण 6,500 किलोमीटरचा प्रवास या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्हा आणि प्रत्येक महानगरादरम्यान ही रथयात्रा मार्गक्रमण करेल.
आताच आपण सांगितलं की ओबीसी आणि मराठा समाजामध्ये जे तेढ निर्माण करतायत, कोण करताय तेढ निर्माण?
कोण करतंय हे आता किमान आपल्याला सांगण्याची गरज नाही. काही राजकीय हेतू असतील, किंवा काही जे काही प्रतिगामी शक्ती आज प्रचंड तिचा वेग आणि ताकद वाढलेली आहे, ते जाणीवपूर्वक हे निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. मूळ जे काही समाजासमोरचे प्रश्न आहेत ते कसं त्याच्याकडे समाजाचं दुर्लक्ष होईल आणि काही भावनिक मुद्दे पेरून हा समाज परत एकदा विखरून आपलं प्रस्थापित कसं करता येईल या दृष्टीने ही सगळी वाटचाल चालू आहे. आणि पुन्हा एकदा आपण सगळे एक आहोत हा नारा घेऊन ही मराठा जोडो यात्रा बाहेर पडलेली आहे. मराठा म्हणजे हा जातवाचक नाही, तर मराठा म्हणजे जे काही शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती या मावळा संकल्पनेने एकत्र गुंफल्या तोच मराठा हा आम्हाला अपेक्षित आहे. आणि तेच प्रबोधन पुन्हा नव्याने मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभर करणार आहोत.
जरांगे पाटील आणि लक्ष्मण हाके यांना काय, यांच्या दोघात संघर्ष सुरू आहे, काय सल्ला द्याल तुम्ही?
नाही, आम्ही दोघांना मागेही विनंती केली आहे की मूळ शत्रू बाजूला ठेवून आपापल्यातला संघर्ष आपण करू नये. शेवटी त्यांची त्यांची इच्छा आहे, पण मराठा सेवा संघ या वादाचं कधी समर्थन करत नाही.